नाही, खाण बंद होण्याच्या मार्गावर नाही. उत्पादन भले कमी असलं, उत्पादन कमी आहे तिथं, म्हणजे जे आपण काय म्हणतो ओपन कास्टला उत्पादन करतो त्यापेक्षा तिथून येण्या जाण्याला, तिथून कोळसा वाहतूक करायला ज्या अडचणी येते आणि कोळसा काढताना जोपर्यंत आपण तिथं बघत नाही की कोळसा कसे काढते, किती त्यांना कोळसा काढताना किती तकलीफ होते, हे जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत हे उत्पादन तर फार कमी असलंही तरी एक सरकारची जी योजना आहे की इन्क्लाइंड खदान असली पाहिजे, इथले अनुभव लोकांना अनुभवले पाहिजे आणि हे इथून सुद्धा कोळसा चांगल्या पद्धतीनं निघाला पाहिजे. नवीन नवीन आता टेक्नॉलॉजी येत आहे. सुरुवातीच्या काळात आपण बघितलं की कोळसा आपण डो डोक्यावर काय म्हणतो त्याला लोड लोड करून आपण लोड करत होतो, परंतु आजची परिस्थिती आता तिथं लोडर्स आहे, आतमध्ये पूर्ण व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, सर्व व्यवस्था तिथं त्या ठिकाणी लागलेल्या आहे. आणि त्याच्यामुळे आता हळूहळू उत्पादन वाढेल. आज कमी असलं तरी.